देवाचं भजन करा, नामस्मरण करा. ते जीवनामध्ये गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून तुम्ही काय करा, वाचेने भगवंताचं नामस्मरण घ्या. ते म्हणेल महाराज, देवाचं नामस्मरण करा असं तुम्ही आम्हाला सांगता, मनकारे मनकारे जना असं तुम्ही आम्हाला सांगता. तुम्ही मोकळे बुवा ज्ञानोबाराय, तुमच्या पाठीमागे घरदार नाही, बायका मुलं नाही, तुम्हाला संसार नाही, तुम्ही मोकळे. पण एखाद म्हणेल महाराज, आमच्या पाठीमागे घरदार आहे, बायका मुलं आहे, आम्हाला संसार बघावा लागतो. आमच्या पाठीमागे महाराज फार मोठा व्याप आहे, आम्हाला सवड कुठे देवाचं नामस्मरण घेण्याकरता? कारण देवाचं नामस्मरण घेण्याकरता सवड पाहिजे, तसा वेळ पाहिजे. तर बाबा, देवाचं नामस्मरण घेण्याकरता सवडीची गरज नाही. तुम्ही भले संसारिक असला तरी काय हरकत नाही, कारण ब्रह्मचार्यानेच देवाचं नामस्मरण करावं आणि संसारिकाने देवाचं नामस्मरण करू नये असं काही नाही. ज्ञानोबाला सांगता तुम्ही संसारिक असला तरी काय हरकत नाही. हरिपाठाच्या पहिल्याच अभंगामध्ये ज्ञानोबाला सांगतात, असोनी संसारी जिव्हे करी.
संसारी
संसार करता करता सुद्धा तुम्हाला देवाचं भजन करता येतं, किंवा तुमच्या वाट्याला जे काम आले, जे कर्म करता, तुम्ही शेतकरी असला तर बिनधास्त शेती करा, व्यापारी असला तुम्ही व्यापार करा, तुम्ही दुकानदार असला दुकान चालवा, जो तुमचा धंदा असेल बिनधास्त करा, पण ते काम करता करता. तुम्ही ज्या स्थितीमध्ये आहात, तुम्ही ब्रह्मचारी आहात का, तुम्ही संसारिक आहात का, काही अडचण नाही परमार्थामध्ये. सर्वांना परमार्थ करता येतो. सकळाशी येथे आहे अधिकार. तुम्ही जर संत मालिका पाहिली ना तर ब्रह्मचारी असणारे ज्ञानोबा आहे, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, तदनंतर जोग महाराज, बंकट स्वामी, त्याच्यानंतर वामन भाऊ, भगवान बाबा, नारायण बाबा, थोडे ब्रह्मचारी होऊन गेले बरं का जगामध्ये. संत मालिकेमध्ये थोडे संत ब्रह्मचारी येतात. संसारिक संतांची फार मोठी यादी आहे. किती सांगा तुम्हाला संसारिक संत. नामदेवराय आहेत, गोरोबा काका आहेत, चोखोबाराय आहेत, सावतामाळी आहेत, एकनाथ महाराज आहेत, तुकोबाराय आहेत, हजारो संत आहेत. आणि परमार्थामध्ये असं काही नाही बरं का, ब्रह्मचारी संत फार मोठा असतो, संसारिक म्हणजे तो फारच सामान्य असतो किंवा फारच लहान असतो, असं काही नाही परमार्थामध्ये. ज्ञानोबाराय निष्कलंक ब्रह्मचारी होते. तुलना करतो तुमच्या समोर. ज्ञानोबाराय निष्कलंक ब्रह्मचारी होते, तर याच्या उलट ज्ञानोबाराय बरोबर एका साधूचं नाव जोडलंय. ज्ञानोबरायाचं नाव घेतलं की त्यांचं नाव येतच ज्ञानोबा तुकाराम, भानुदास एकनाथ, जसं ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबाराय ब्रह्मचारी आहे तर जगद्गुरु तुकोबाराय संसारिक. नुसती एकच बायको नाही बरं का, तुम्ही तरी एकच बायको केली असेल. जगद्गुरु तुकोबरायांनी किती बायका केल्या होत्या? दोन बायका केल्या होत्या. पण काय फरक आहे संतामध्ये? जितका अधिकार ज्ञानोबरायाचा तितका जगद्गुरु तुकोबरायाचा. आणि संत मालिकेमध्ये ज्या ज्या जातीमध्ये ज्या ज्या संतांचा जन्म झाला, जातीनुसार त्या त्या संतांनी तो तो धंदा केला. गोरोबा काका कुंभार होते तर कुंभारकीचा धंदा केला. रोहिदास महाराज चांभार होते तर चांभारकीचा धंदा केला. सावता बाबा माळी होते तर माळ्याचा धंदा केला. याच्या पुढचं तुम्हाला सांगतो, एक संत मुस्लिम समाजामध्ये जन्माला आले होते. कबीर मोमीन, लतीफ मुसलमान, पण याच्या पुढे एका संताचा उल्लेख तुकोबाराय करतात. सावता बाबाच्या बरोबर एका संताचा उल्लेख केला जातो. सजन कसाया विकू लागे मांस, माळ्या सावत्यास खुरपू लागे. तुमच्या परंपरेने तुमच्या कुळाचारानुसार जो धंदा तुमच्या पूर्वजांनी केला तो धंदा सोडायची गरज नाही. सजन महाराज कासाई समाजामध्ये जन्म घेतला, खाटीक समाजामध्ये जन्म घेतला आणि त्यांनी खाटकाचा धंदा केला. तरी सुद्धा साक्षात परमात्मा त्यांच्या बरोबर मांस विकण्याचं काम केलं. पण कुलाचाराप्रमाणे करा बरं का. तुम्ही जर खाटकाच्या पोटीने जन्म घेतला, तुम्ही खाटकाचा धंदा करू नका, त्या कुळाचाराप्रमाणे करा. तर तुम्ही म्हणाल, महाराज फार सोपं सांगितलं तुम्ही आम्हाला, सजन महाराजांनी मांस विकलं, त्याच्याबरोबर देवाने मग आम्ही करू, ते जमणार नाही. त्यांच्या कुळाचारच तो होता. विठाला विठाला. याच्याकरता तुम्ही ज्या स्थितीमध्ये आहात त्यानुसार तुम्ही वाचेने पुन्हा पुन्हा विठ्ठलाचं नामस्मरण करा. ते सोपं आहे. देवाचं नामस्मरण फार सोपं आहे. किती सोपं आहे तर नामसंकीर्तन तुका म्हणे सोपे आहे
सर्व.
नुसतं सोपं नाही, ते गोड पण आहे. भगवान विठ्ठलाचं नाम नुसतं सोपं नाही, ते गोड आहे. किती गोड आहे तर अमृताहुनी गोड. तुकोबाराय याच्या पुढचं सांगतात, विठ्ठल नाम इतकं गोड आहे, जिभे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके त्या कीर्तन नामापुढं एका कीर्तन कुठेतरी कीर्तन चालू होतं.
अमृत
त्या कीर्तनकाराने विचारलं की जिव्हे गोड तीन अक्षराचा रस ते तीन अक्षर सांग बरं कोणते ते? त्या अमृतापेक्षाही गोड असणारे, अमृताला फिकं पाडणारे ते तीन अक्षर कोणते? एक म्हटलं महाराज मी सांगतो. ते म्हटलं सांग बा, मला काय करायचं, कोणीतरी सांगा. तो म्हटलं महाराज ते तीन अक्षर म्हणजे तंबाखू. तर त्याला तलप लागले, त्याला विचारा किती गोड येते, किती गोड आहे त्याला, ज्याला तलप आहे ना त्याला विचारा, ती खिशातच ठेवावं लागते, खिशातच ठेवावं लागते, नसले की माणसं बेचैन होतात, करमतच नाही त्याला. तसं माझ्याकडनं बघू तुला नाही म्हणत नाही काय, पण एकदा का तलप लागली ना बाबा ते सुटणं भरावं आहे. काही घाण पदार्थ असतात, तंबाखू, बिड्या, दारू, फार घाण पदार्थ येतं, वाटोळ करणारे पदार्थ येतं. पण एकदा का तलप लागली ना बाबा ती इतकी वेड होतं माणूस त्याच्याकरता. आम्ही कधी कधी काय होतं, कुठेतरी गडबडीने कुठेतरी कीर्तनाला जात असतो, सकाळची वेळ असते, कुठे काल्याचं म्हणा, कोणाचा दावा म्हणा, गडबडीने जात असतो. आणि एखादा शेतकरी शेतातलं काम टाकतो आणि पळतच आमच्याकडे पळतच येतो. आम्हाला वाटतं ओळखलं बरं का, कशाचं ओळखलंय, तो कशा करता येतो, कशा करता येतो. आम्हाला वाटतं पाया पडायला लाग, उभं करा गाडी, मग आपल्या दरवाजा, आम्हाला तलप लागली, आम्हाला कोणचे पाय पडून घ्यायचे तलप लागली. कोणी समोर आलं तो कशाला आला हे आम्ही विचारित नाही, आपलं लगेच पाय पडू पाहिजे. कोणी माणूस समोर आला की पायातल्या चपला काढायचे, ती तलपच लागली आम्हाला सुद्धा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की व्यसन जीवनामध्ये हानी करणार आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा व्यसन लावलं होतं. आम्ही व्यसन करतो आणि जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा व्यसन लावलं होतं. जगद्गुरु तुकोबारायांनी कोणतं व्यसन लावलं होतं तर भगवंताच्या भजनाचं व्यसन लावलं होतं. तुकोबाराय आपल्या वाचेला आग्रह करतात, घी घी माझी वाचे गोड नाम विठोबाचे. प्रयत्न केला बरं का, नामस्मरण मुखवटा आणण्याकरता प्रयत्न करावे लागतात, ध्यास घ्यावा लागतो. तुकोबारायांनी ध्यास घेतला होता, प्रयत्न केले होते. दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे, रात्र न कळे दिवस न कळे अंगिके खेळे दैवते. आणि ते देवाचं नामस्मरण मुखवटा आणण्याकरता, त्या नामाची सवय लावण्याकरता जीवनामध्ये फार मोठे कष्ट घ्यावे लागतात, फार मोठा त्याग करावा लागतो. विठाला विठाला. आपल्या जीवनातले कष्ट तुकोबरा सांगतात, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. हा अभंग आम्ही दहाव्याला वापरतो बरं का, दहाव्याचा अभंग नाही बरं का. हा अभंग जगद्गुरु तुकोबराच्या परमार्थाची वाटचाल सांगणार आहे. जीवनामध्ये आपण जे केलं ते सांगणार. याच्याकरता तुकोबाराय सांगतात, याजसाठी केला होता अट्टहास. आम्ही दारुड्याच्या दहाव्याला अभंग घेतो, याजसाठी केला होता अट्टहास. वारकऱ्याचे घ्या, एखाद्या वारकरीचा दावा असेल ना, बिंदास घ्या, यासाठी केला. पण उगाच एखाद्या वक्त्याचा दावा लाभ घेतला तर अभंगाचा अपमान होतो. तुकोबरा सांगतात याच्याकरता जीवनामध्ये अट्टहास केला. कशा करता अट्टहास केला? तर शेवटचा दिस गोड व्हावा, शेवट गोड होण्याकरता. आता शेवट गोड म्हणजे काय कळतं का? आपण कधी कधी काय काही लोकांचा शेवट ठरवत असतो की त्याचा शेवट चांगला झाला बरं का, एकादशीला मेला. कधी कधी एखाद्या माणसाच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो त्याचा शेवट चांगला झाला तो एकादशीला मेला, त्याचा शेवट चांगला झाला तो सोमवारी मेला, त्याचा शेवट चांगला झाला महाशिवरात्रीला मेला. आणि एखादा जर वारकरी आमुष्याला मेला की म्हणतात त्या मस्त वार केलं पण कुठं चांगलं मरण झालं. आपण कधी कधी शेवट ठरवतो एखाद्याचा, आपल्याला ठरवण्याचा अधिकार नाही. अजून एक अनुमान करतात लोक, दहाव्याच्या दिवशी जर पिंडाला पाटापाटा कावळे शिवले ना, शेवट चांगला झाला तो कावळा असा बिलिंदर पक्षी बरं का, मला अनेक ठिकाणी दहाव्याला जावं लागतं, विचित्र पक्षी येतो. बऱ्याचशा ठिकाणी असं मला बघायला मिळालं, एका दारुड्याचा दावा फेल गेला नाही. ज्या ज्या ठिकाणी दारुड्याचा दावा गेलो ना, लोक म्हणतात दारुड होता पण मोकळ्या मनाचा माणूस होता बरं का, बघा कशी कावळे शिवली. चांगला माणूस होता, मोकळ्या मनाचा होता, बघा ना कशी कावळे शिवली. मग वाऱ्या केल्या पण कुठे कावळा शिवला. मस महिन्याची वारी करायचा आणि भजन करायचा आणि अन्न पंक्ती घालायचा, पण कुठे कावळा शिवला. तर बाबा वारकऱ्याला कावळीची गरज नाही. तुकोबरा सांगतात तो मेल्याच्या नंतर नाही, जिवंतपणीच मोक्षाला गेला असतो. तुकोबरा सांगतात पंढरीचा वारकरी तो अधिकारी मोक्षाचा.
मोक्षाचा
कारण नुसता स्वतः मोक्ष मिळण्याचा अधिकार नाही बरं का. वारकरी हा फक्त स्वतः मोक्षाला जाण्याचा अधिकार नाही, तर तो अधिकारी मोक्षाचा म्हणजे तो जगाचा उद्धार करण्याचा त्याला अधिकार आहे. त्याच्या मनात आलं ना एखाद्या वाईट माणसाचा उद्धार करायचा, तर तुका म्हणे आली समर्थाच्या मनात, ज्ञानोबराच्या मनात आलं. आता रेडा काय साधू आहे का? रेडा काय माणूस आहे का? रेड्याला काय ज्ञान आहे का? तर ज्ञानोबराच्या मनात आलं या रेड्याचा उद्धार करायचा, तर होता कृपा तुमची पशु बोले वेद, वेद बोलून घेतले, एवढं गोष्ट संपली नाही बाबा. म्हणजे पैठणमध्ये प्रसंगाला ज्ञानोबराने रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि रेडा वेद बोलला, एवढ्यावर गोष्ट संपली नाही. त्या गोष्टीचा परिणाम आज बघायला मिळतो. तुम्ही आळेगावला जाऊन बघा, आळेगाव आहे, आळा फटाई का तिकडे एक आळेगाव आहे, आणि त्या आळेगावाला एक त्या रेड्याची समाधी. कोणत्या रेड्याची? जो रेडा पैठणमध्ये ज्ञानोबराच्या कृपेने वेद बोलला, त्या रेड्याची समाधी कुठे? आळेगावाला. आणि आज त्या रेड्याच्या दर्शनाकरता बारी लागते. जाऊन बघा कधीतरी एकदा आयुष्यात जा त्या रेड्याचं दर्शन करता. त्याला रेडा नाही म्हणत, त्याला रेडे महाराज म्हणतात. कारण संतांच्या जर मनात आलं ना, सामान्य माणसाला मोठेपणा प्राप्त करून देतात. खंडोबा वार करायला काय येत होतो? माझी श्रद्धा आहे बरं का त्यांच्याबद्दल. तुम्ही म्हणतात काय बोलतोय ते, काय कीर्तनकार होते का? ते?